अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे अंगणवाडी सेविका सीटू संघटनांचा धरणे आंदोलन. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सीटू संघटनेच्या वतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्यांसाठी जिल्हा परिषद गडचिरोली येथे आंदोलन करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी महिला कर्मचारी त्यांना ग्रॅच्युइटी देण्यात यावी असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला, त्यांची अंमलबजावणी करावी. गुजरातच्या अहमदाबाद हायकोर्टाने अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी समजून वर्ग तीन व चारचा दर्जा देण्यात यावा. दिवाळी भेट म्हणून जाहीर केलेले दोन हजार रुपये त्वरित देण्यात यावे. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी महिलांकडे देण्यात आली होती व फॉर्म भरण्यास मेहनत म्हणून पन्नास रुपये जाहीर केले होते, ते देण्यात यावे. लाडकी बहीण योजनेत घोषित केल्यानुसार दोन हजार शंभर रुपये देण्यात यावे. इतर मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी गडचिरोली यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांनी आंदोलनाला भेट देऊन सदर मागण्यांसाठी प्रयत्न करेल असे सांगितले. यावेळी सुट्टी संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर आंदोलनाला रमेशचंद्र दहिवळे, अमोल मारकवार, राजेश पिंजरकर, शारदा लेनगुरे, ललिता चौधरी, विमल गावडे, सुशीला कर्णेवार, संध्या खनके, सुरेखा तितरे, परिणिता लांडगे, शोभा राहुलकर, वंदना जीवने, सुनंदा बावणे, विठाबाई भट, ललिता केदार, वर्षी तिजारे यासह जिल्ह्यातील एक हजार दोनशे अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते.